हॅलो, सुप्रभात. मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. माझ्या महिला मैत्रिणींना खूप साऱ्या शुभेच्छा आज वटपौर्णिमेच्या. तर पाऊस तर आहेच आहे आणि बघू आता पूजेचा मुहूर्त 2 वाजायच्या नंतर आहे, तोपर्यंत स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेते. आता माझी सगळी कामं आवरली, 11 वाजलेले आहेत. चहा ठेवला आहे माझ्यासाठी, थोडा चहा घेते आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करते. काय काय झालं आहे, काय काय करायचं आहे ते दाखवते. पूजा वगैरे मिस्टर करून गेलेले आहेत, देवपूजा. चला, आणि दिवसभरात जे काय होईल ते शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आज आहे पुरणपोळ्यांचा बेत, त्यामुळे मी सकाळीच डाळ भिजत घातली होती. सकाळी उठले होते प्रथमच्या वेळेला, तेव्हा शाळेत जातो प्रथम तेव्हा, तर तेव्हाच मी डाळ भिजत घातली होती. आणि भिजत घातल्यामुळे ती किती पटकन मऊ अशी शिजलेली आहे. भिजत घातली असली ना की पटकन शिजते. आणि इथे वेगळी करून ठेवली आहे मी. आणि इथे डाळीचं पाणी म्हणजे कटाची आमटी बनवायची, आम्ही सार म्हणतो, तर ते पाणी काढून ठेवलं आहे. आणि कारण की या डाळीच्या पाण्याची पूर्ण चव जी आहे, कारण या डाळीची जी चव आहे पूर्ण ती या पाण्यामध्ये उतरलेली असते आणि म्हणून ती आमटी छान होते. या पाण्याशिवाय आमटीच बनत नाही, त्यामुळे हे पाणी खूप गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण ते पुरणपोळ्या करतो ना त्याच वेळेला ते निघतं. कारण की मी कुकरला डाळ शिजवत नाही, अशी टोपामध्ये शिजवते, त्याच्यामुळे या पाण्याला खरी चव येते. आणि जे लोकं कुकरमध्ये शिजवतात ना त्या पाण्याला इतकी चव येत नाही, त्याच्यात फक्त डाळ शिजून निघते, जो अर्क आहे ना तो निघत नाही, असं होतं. त्यामुळे वेळ लागला तरी चालेल, पण मी अशीच डाळ शिजवते. चला, बडबड खूप झाली. आता ह्याला पुरणासाठी वेगळं करून ठेवलं आहे आणि लगेच आमटी पण फोडणीला देणार आहे मी. इथे माझा चहा उकळतोय, कढई गरम करायला ठेवली आहे आणि इथे मसाले सगळे काढून घेतलेले आहेत मी. आणि मसाला मी वाटून ठेवला होता, कांदा खोबऱ्याचं वाटण याला लागतं ते. आणि याच्यामध्ये घेतलेत मी कांदा लसूण मसाला 1 चमचा, लाल मिरची पावडर 1 चमचा रंग येण्यासाठी, आणि गोडा मसाला घेतला आहे थोडासा, बस एवढेच. आणि सगळे घरगुती मसाले, एकही विकतचा मसाला नाही आहे. तेलात थोडंसं हिंग टाकलं आहे, कढीपत्ता टाकते आणि हा वाटलेला मसाला. आणि हा मी मिनिटभर परतून घेणार आहे तेलामध्ये आणि मग बाकीचे मसाले ॲड करते.
आणि इथे आमटी बनवून रेडी झालेली आहे. छान तरी देखील आली आहे आमटीला. कुकर झाला आहे. त्याच्यानंतर इथे गूळ टाकून पुरण शिजवून झालेलं आहे. मी छानशी अशी तयार झालेली आहे आणि रेड कलरची साडी घातली आहे. पूजेचं ताट वगैरे रेडी करत होते. प्रथम आला आहे, त्याला जेवायला देते आणि मग मी आल्यानंतर जेवणार आहे. आता जातो पूजा करायला, तिथे दाखवते तुम्हाला. आणि चला ह्याला जेवायला देते आणि बाकीची तयारी करते. आता निघालेलो आहोत पूजा करायला आणि 2 वाजताचे पूर्ण 2:30 वाजलेले आहेत बायकांची वाट बघता बघता. तर चला जाते आता पूजा करायला पटकन. प्रथमला घेऊन चालली म्हणजे तो व्हिडिओ शूट करेल.
पाहता तुला मी वरले प्रिया रे, जन्म वाहिल्याने घडले प्रिया रे, राजस्वरूप हे गळ्यात माळले, कुंकू कोवळे भाळी लावले, वादळ झेलते मीच सुवासिनी, स्वामी लाभतो असा युगातुनी, सप्तपदी चालते नभातुनी.
हॅलो नमस्कार. आणि हा आहे दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग. म्हणजे आज आहे शनिवार, काल होता शुक्रवार, तर तो ब्लॉग काही मोठा झाला नाही, जास्त काही शूटच केलं नव्हतं मी जास्त काल. तर म्हणून म्हटलं चला ह्याला कंटिन्यू करूया. तर आज आहे शनिवार आणि इकडे चालली आहे चपाती गरम गरम. प्रथमला जेवायला देते, दोघांपुरत्याच करते आणि बाकीचं पीठ ठेवून देते म्हणजे संध्याकाळी करता येतील. मी आज जेवणामध्ये बनवलं आहे टोमॅटोचा सार, भरलेली भेंडी आणि चपाती गरम गरम. प्रथमला जेवायला देते आणि माझ्यासाठी 2 चपात्या करून पीठ ठेवून देते. आणि याची रेसिपी तुम्हाला शॉर्टवर पाहायला मिळेल.
धर प्रथम देवाला दाखव आणि तू घे.
ठेव. हे बघ.
तर नवीन सेल्फी स्टिक आणलेली आहे ही, मिशोवरनं मागवली होती आणि जो जो किती 9-10 दिवस झाले मी मागवली होती, तर आत्ता आलेली आहे ती, आत्ता आली आहे. खूप वेळ लागतो मिशोची डिलिव्हरी यायला. तर प्रॉब्लेम काय व्हायचा, माझ्याकडे मोठं जे स्टँड आहे ट्रायपॉड, तर ते फक्त म्हणजे खूप मोठं आहे ते रील, ते फक्त रील शूट करण्यासाठी किंवा पूर्ण व्हिडिओ जर ब्लॉग शूट करायचा असेल तर ते मी लावायची.
रील बनव.
पण जर रेसिपीचे व्हिडिओ शूट करायचे असेल ना तर मला किचन प्लॅटफॉर्मवर खूप प्रॉब्लेम व्हायचा. ते किचन प्लॅटफॉर्मवर बसत नाही मोठं असल्यामुळे, त्यामुळे असं छोटंसं मला काहीतरी पाहिजे होतं प्लॅटफॉर्मवर ठेवण्यासाठी. आणि कधी कधी रील पण असतात त्या शूट करायला लागतात. तर मी बघून ठेवलं होतं, ते मागवलेलं कधीच 8-10 दिवस झाले मागवलं होतं, तर ते आत्ता आज आलेलं आहे माझ्याकडे, मी तुम्हाला दाखवते नंतर. आणि फोल्डेबल आहे, महत्त्वाचं म्हणजे त्याला कुठे पण मी कॅरी करू शकते, गावाला पण नेऊ शकते. एवढं मोठं मला गावी पण नेता येत नव्हतं आणि मग तिथे पण प्रॉब्लेम व्हायचा, सतत तो कॅमेरा हातात धरावा लागायचा. तर मग हे फोल्डेबल असल्यामुळे मी आता सहज त्याला बॅगेमध्ये सुद्धा कॅरी करू शकते आणि Easily माझे जे रेसिपीचे व्हिडिओ आहे ते मी प्लॅटफॉर्मवर ते हे जे स्टँड आहे ते ठेवून शूट करू शकते.
Behind the scenes.
आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे बाहेर पण अशी धरून मी असं छानशी अशी व्लॉगिंग करू शकते, कारण की सेल्फी स्टिक आहे, बऱ्यापैकी मोठी आहे ती. आणि दुसरी गोष्ट त्याला लाईट दिलेली आहे, इथे फ्रंटला लाईट आहे, जे अंधाराचे सुद्धा व्हिडिओ आपण शूट करू शकतो.
दाखव.
आणि ब्लूटूथ आहे, ब्लूटूथ अटॅच आहे, त्यामुळे इथे आपल्या फक्त बोटांवर इथे आपण क्लिक केलं ना की होऊ शकतं ते. तर ते ब्लूटूथ पण अटॅच आहे, त्यामुळे खूप अफोर्डेबल किमतीमध्ये मला खूप छान सेल्फी स्टिक मिळाली आहे. ब्लॉगिंग करायला पण भारी झालं आहे, म्हणजे बाहेर पण मी करू शकते असं ब्लॉगिंग. ठीक आहे, ती नंतर तुम्हाला दाखवते, मी अशी काढली की दाखवते तुम्हाला. मोबाईल आता सध्या त्याच्यावर लावलेला आहे मी.
इकडे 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 इकडे.
आणि दुसरं एक घड्याळ मागवलं आहे प्रथमसाठी, त्याचं खूप दिवस झाले चाललं होतं घड्याळ घड्याळ घड्याळ, तर हे घड्याळ मागवलं आहे त्याच्यासाठी. टायटन्स आहे ते पण दाखवते तुम्हाला. चला हे बघा, हे दाखवते पहिल्यांदा. ही आहे हे फोल्डेबल छोटंसं ट्रायपॉड, सेल्फी स्टिक काहीही म्हणू शकतो आपण, ते आहे. आणि याला थांब रे, ही बघा ही आहे.
मी दाखवतो.
आणि ह्याला इथे लाईट दिलेली आहे जी की चालू केली की अशी बंद कर. आणि इथे ब्लूटूथ आहे, मग डायरेक्ट ब्लूटूथ मोबाईलला अटॅच करून आपण कॉल आला तरी उचलू शकतो, प्लस व्हिडिओ चालू करू शकतो, व्हिडिओ बंद करू शकतो आणि फोटो काढू शकतो त्या ब्लूटूथने क्लिक करून. कशाला काढलंस, ठेव ना तिथे, इथलं आहे ना, कशाला काढतोयस, काही गरजच नाही वाटत मला त्याची काढायची.
फोटो काढताना सगळेजण मिळून काढायचे.
हां, आणि ही सेल्फी स्टिक मोठी होते बऱ्यापैकी.
मी कर. हा.
ही बघ, ही एवढी मोठी होते अशी.
आणि पुन्हा एवढी फोल्ड पण होते. एवढी सगळी जी आता बघितली जी स्टीलची दांडी होती ती पूर्ण याच्या आतमधपर्यंत जाते आणि ओपन होते. आणि काम झालं की मग, आणि शिवाय रोटेट होते, म्हणजे सगळ्या साईडून रोटेट करू शकतो. त्यासाठी इथे बाजूला हे दिलेलं आहे स्क्रूसारखं, त्याला आपण रोटेट करू शकतो कोणत्याही अँगलमध्ये, सरळ आडवा व्हिडिओ काढायचा असेल तर. आणि महत्त्वाचं म्हणजे ही आता मी कुठेही जाताना हिला कॅरी करू शकते. दुसरं जे स्टँड आहे ते खूप मोठं होतं, त्यामुळे खूप दिवसापासून प्रतीक्षा होती, फायनली आज आली आहे. आणि हे आहे प्रथमचं वॉच, हे आहे प्रथमचं वॉच. त्याला खूप दिवस झाले वॉच पाहिजे होतं, तर हे पण त्याला मागवून दिलेलं आहे, मी मिशोवरनं मागवलं आहे. हे जेवणासाठी तर आहे सगळं, फक्त मला चपात्या करायच्यात गरम गरम, थोड्या वेळाने करेन. आणि हे इडलीचं भिजत घातलं आहे मी, तर ते मला वाटून ठेवायचं आहे. डाळ आणि तांदूळ हे फक्त मला वाटायचं आहे, तर हे मी 9 वाजता वाटीन आणि चपात्या करून घेईन थोड्या वेळाने. बाकी काही काम नाही आहे. आणि थोडीशी भांडी आहेत आता, ते चहा नाश्ता केला ती घासायची. तर मडकं फुटलंय माझ्या हातून आणि धुवायला गेली मी, आणि म्हणजे हात सटकला माझा, सटकला आणि ते मडकं समोर इथे जाऊन आपटलं, सटकलं माझ्या हातातून ते. तर फुटलंय, आता मला आणावं लागेल. आणि हे म्हणले मी घेऊन देणार नाही तुला आता मडकं, हे तिसरं मडकं आहे, मागची दोन मी फोडली नव्हती, हे पहिल्यांदा माझ्याकडनं फुटलंय. तर काय करणार, फुटलं तर आता हे बघा, आता मला उद्या मडकं आणावंच लागेल, कारण की मला माठाशिवाय पाणी मी पित नाही, त्याच्यामुळे मला आता उद्या आणावंच लागेल. मडकं नाही म्हणते ॲक्च्युली, माठ म्हणतात, म्हणजे सवय झाली ना त्यामुळे. तर माठ फुटलेला आहे, मला उद्याच्या उद्या माठ आणावा लागेल. आता ना हे वाटून घेते, ठेवलं इथे सगळं चांगलं बारीक वाटते. बघू मग इडली करायची की डोसे काय करायचं ते बघू आता उद्या सकाळी. वाटून घेते आता आणि मग जेवायला घेतो. याच्यात ना मी जेव्हा सकाळी भिजवले होते ना तांदूळ, तेव्हा थोडीशी मेथी टाकली होती, म्हणजे पीठ छान फर्मेंट होतं त्यामुळे.
बाप हिटलर कुरैशी के डर से कभी उसे लेटर पोस्ट ही नहीं किया। अरे इंजीनियरिंग छोड़ और वाइल्ड लाइफ फोटोग्राफर।
आवरून झालेलं आहे सगळं आणि माठ फुटल्यामुळे मला आता हे हंडा भरून ठेवावा लागला, तो भरला आहे. आणि हे बघा, हे वाटून याला मस्त असं ठेवून दिलं आहे फर्मेंट होण्यासाठी. चलो मी आता झोपायची तयारी, सगळं झालेलं आहे. चलो चला ब्लॉगचा एंड इथेच करते. ब्लॉग एंड is here, जास्त काही बोलत नाही. आणि उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छानशा नवीन व्हिडिओचा. तोपर्यंत बाय बाय.